जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत पुणे बाजार समितीचे पाच मार्च दोन हजार एकोणीसचे बाजारभाव पाहूया. सुरुवातीला आंबट चुका आवक आहे दोनशे नगाची, बाजारभाव जास्तीचे सहा रुपये. सफरचंद आवक आहे तीनशे तेवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तेरा हजार रुपये. बीट आवक पंचावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदा हजार रुपये चौदाशे रुपये. कारली आवक आहे छप्पन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. बोर आवक दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. दुधी भोपळा आवक बासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. वांगी आवक शंभर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बावीसशे रुपये. रामफळ आवक बावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. कोबी आवक चारशे वीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. ढोबळी मिरची आवक एकशे बहात्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार पाचशे रुपये. गाजर आवक चारशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. चवळी पाला आवक तीनशे नग, बाजारभाव जास्तीचे पाच रुपये. चिक्कू आवक दोनशे बावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. गवार आवक नऊ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. कोथिंबीर आवक अठ्ठावन्न हजार आठशे तेरा नगाची, बाजारभाव जास्तीचे चार रुपये. काकडी आवक तीनशे चोवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार पाचशे रुपये. अंजीर आवक दहा क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव आठ हजार रुपये. फ्लॉवर आवक चारशे पंच्याऐंशी क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. लसूण आवक पाचशे एकोणसत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. घेवडा आवक एकशे शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. आले आवक पाचशे सत्त्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाचशे रुपये. द्राक्ष आवक सहाशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. हिरवी मिरची आवक पाचशे अठ्ठावन्नची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. मटार आवक नऊशे चौसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. पेरू आवक शेहेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. कांदापात आवक एक हजार सात नगाची, जास्तीचे बाजारभाव आठ रुपये. खरबूज आवक तीनशे एकवीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव दोन हजार रुपये. भेंडी आवक तीनशे एकोणपन्नास क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. लिंबू आवक तीनशे शेहेचाळीस क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. मका कणीस आवक पंचेचाळीस क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. कैरी आवक सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. मेथी बीजी मेथी भाजी आवक पंचवीस हजार आठशे नगाची, जास्तीचे बाजारभाव सहा रुपये. पुदिना आवक आठ हजार नऊशे पंच्याहत्तर नगाची, जास्तीचे बाजारभाव तेहतीसशे रुपये. मोसंबी आवक दोनशे एकोणतीस नगाची जास्त क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार सहाशे रुपये. संत्री आवक एकशे एकोणनव्वद क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे. पपई आवक एकशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. पावटा आवक आठ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सहा हजार रुपये. पेयर आवक चार क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. अननस आवक तीनशे नऊ क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव एकोणीसशे रुपये. डाळिंब आरक्ता आवक चारशे एक क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. डाळिंब भगवा आवक चारशे बारा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव आठ हजार रुपये. डाळिंब गणेश तीनशे नऊ क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन तीन हजार रुपये. बटाटा आवक सहा हजार तीनशे सत्तावन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चौदाशे रुपये. कोहळा आवक बेचाळीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये.
मुळा आवक सहाशे तीस नगाची, जास्तीचे बाजारभाव बारा रुपये. दोडका शिरळी आवक बावा बावीस क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. शाळे आवक बाराशे क्विंटल, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. शेपू भाजी आवक चार हजार आठशे नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. शेवगा आवक बासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव चार हजार रुपये. तोंडली आवक दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. पालक आवक एकोणीस हजार तीनशे नगाची, जास्तीचे बाजारभाव पाच रुपये. भोपळा आवक एकशे तेरा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पंधराशे रुपये. स्ट्रॉबेरी आवक बासष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव पाच हजार रुपये. रताळी आवक एकशे अडुसष्ट क्विंटल, जास्तीचे बाजारभाव बावीसशे रुपये. टोमॅटो आवक आठशे चौपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. वालभाजी आवक सात क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. वालवड आवक दहा क्विंटल, जास्तीचे बाजारभाव तीन हजार रुपये. कलिंगड आवक तीनशे सहाशे त्रेपन्न क्विंटल, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.